तर असंच मग लाईव्ह चालू करावा वाटला, केला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या इकडे नेटवर्क प्रॉब्लेम ते रोज राहतो, त्याच्यामुळे क्लिअरिटी का दिसत नाही. तर जे दिसते ते प्युअर गावरान आहे. प्युअर गावठी कुक्कुटपालन आपण करतो. आपण दूध व्यवसाय करतो. त्या दूध व्यवसायामुळे जे शेणाचा उकिरडा राहतो, त्या शेणाच्या उकिरड्यावरती पूर्ण पक्षी आपले दिवसभर खात असतात. 43 जण लाईव्हला आले आहेत. सगळ्यांचं स्वागत आहे.
एखाद्या कटाप समान भगवान गळ्यामध्ये वैजयंती हार आहे, कमरेला पीतांबर, हृदयावर श्रीवत्स, अजिरांबर मुरली, गळ्यामध्ये वैजयंती मालेद्वारे सुशोभित होणारे भगवान श्रीकृष्ण. गोल मटोल असे गाल आहे,
लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा नक्की, जेणेकरून आपले नवीन नवीन माहितीशीर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
काय आनंद, काय आनंद झाला श्रीकृष्णांना. आणि तुम्ही त्याचे वर्णन करताय ना, तो श्लोक कुठचाही बस आता कमी आहे. चला महाराज, आतापर्यंत संगीताचं प्रेम आवाजाचं प्रेम ज्याला बोलावू शकलं नाही, त्याला किंमत सांगत असतात लोकांना बोलावून. धन्य आहे तो मुलगा, धन्य आहे तो बाप ज्यानं
सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका लाईव्हमध्ये.
आपल्याला चाललाय.
तर काही प्रश्न असतील कुक्कुटपालनाविषयी, काही माहिती हवी असेल
सोपान आहे.
तर कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले माहितीशीर व्हिडिओ चॅनलवरती येत असतात.
वो शहंशाह पक्षियों का खजाना, उसका काम तो बस यही है, इतना हो गया. वो इत्र का व्यापारी 14 जिला में आया है, जो
पूर्ण पक्षी फ्री रेंजमध्ये फिरत आहे. आपला एक नवीन व्हिडिओ येणार आहे लगेच, आता आपण चॅनलवरती अपलोड करणार आहोत, त्यामुळे लाईव्ह बंद करत आहे. भेटूया एका पुन्हा लाईव्हमध्ये. धन्यवाद.